सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी मंगळवारी नवी दिल्लीत केंद्रीय रेल्वे आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन मिरज मतदारसंघातील आवश्यक आणि प्रलंबित कामांसाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. चर्चेतील मागण्यांना मंत्री गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 सिन्नर अहमदनगर दौंड दहिवडी विटा तासगाव मिरज म्हैसाळ ते कर्नाटक राज्य सीमा या मार्गावरील काकडवाडी मिरज म्हैसाळ ते कर्नाटक सीमा या प्रलंबित कामांसाठी तातडीनं निधी मंजूर करण्यात यावा आणि मिरज पंढरपूर रस्त्यावरील टांग फाट्यालगत असलेल्या ओढ्यावर सहापदरी नवीन पूल बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी केली. ही सर्व प्रलंबित कामं लवकरच पूर्ण होतील, असं आश्वासनही मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्याचं आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी सांगितलंय.